ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो।
तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेतच असेल. मजेत म्हणजे राहावं लागेल भावांनो, कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना हो.
अरे हाँ भाई हाँ.
हो, नाही केलं असेल तर लगेच करून घ्या. तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवलची व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते या चॅनलवर.
भोसड़ी के, अब तो सच बोल दे भोसड़ी के.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल ते सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओ जे काय कसा एडिट करायचा काय नाही ते एकदम टॉप लेवलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल, सगळं एकदम शॉर्ट करून टाकू. आणि मटेरियल जर फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपले टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यातून तुम्ही सर्व जे काही टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल जे काय आहे आपलं सगळं सोशल मीडिया ते सगळं जॉईन फॉलो करून टाका, विशेष
क्या बोला तूने?
संपला. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओच्या काय कसं एडिट करायचं ते सगळं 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 म्हणजे एकदम टॉप लेवलमध्ये समजून घेऊया. तर चला मग लगेच मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया.
तर मित्रांनो, आत्ता जे काही आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी अलाइट मोशनला अशा वगैरे ओपन करायचं आहे. जे काही मार्क आणि शेकीपडचा प्रोजेक्ट फक्त एकच आहे आपला, काही विषय नाही, सगळं एडिट करणं मी तुम्हाला सांगेल, त्याला ओपन करायचं आहे. याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल, त्या लिंकला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठे नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, जे काही ग्रुप पहिला आहे त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथं पण एकदम खाली एक ग्रुप दिसेल तुम्हाला, त्या ग्रुपवरती एकदा क्लिक करायचं आहे, डबल एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यातला जे काय फोटो आहे ते इथून डिलीट मारायचं आहे आणि परत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. जे काही तुमचे फोटो असते ते फोटो कोणता पण एक सिलेक्ट करायचा आहे, त्याला दाबून धरून त्या दोन्ही लेअरच्या खालती घेऊन यायचं आहे. आणि आता यात जे काही फोटो ॲड करा त्या फोटोला अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं, जे काही वरती लेअर आहे त्या लेअरला पण आपण इथून इथपर्यंत वाढून घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. हे जे काही आता ग्रुप आहे आपला एडिट झालेला आहे. तर अशाच प्रकारे जे काही दुसरा पण ग्रुप आहे ते पण एडिट करून घ्यायचं आहे. एडिटमध्ये जायचं आहे आणि डबल खालच्या ग्रुपवरती क्लिक करून डबल एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. जे काही इथला फोटो आहे इथून सिलेक्ट करून परत सिलेक्ट करून मीडियामध्ये जाऊन इथून जे काही तुमचा फोटो आहे ते फोटो ॲड करायचं आहे आणि जे काही पुढच्या बीटला यायचं आहे, जे काही याचा फोटोची जी काही लेंथ आहे इथपर्यंत वाढवून घ्यायची आणि त्यानंतर त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे. नॉन राशीच्या जाऊन याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथून डबल एकदा बॅक यायचं आहे. नंतर आता काय करायचं आहे, जे काही असे ग्रुप छोटे झाले तरी ग्रुपला आपण इथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे, काही विषय नाही, बरोबर लागून जाईल.
अशा प्रकारे जे काही ग्रुप आहे ते सर्व तुम्ही एडिट करून घ्यायचे आहे. तर मी काय करतो, अशा प्रकारे जशा प्रकारे मी एडिट करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण एडिट करून घ्यायचे आहेत. मी काय करतो, पटापट एडिट करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते सांगतो. तर मित्रांनो बघू शकता मी जे काही सगळं ग्रुप एडिट करून घेतलेलं आहे अशा टॉप लेवलमध्ये. तर आता काय करायचं आहे, एकदम तीन पॉईंट आठच्या बीटला यायचं आहे. बघू शकता पलकच्या क्लिक करायचं आहे आणि इथून मीडियामध्ये जायचं आहे. जे काय तुम्ही फोटो ॲड केले होते त्याच मॉडेलचे फोटो इथून डबल एकदा आपल्याला ॲड करायचे आहे. म्हणून अठराशे ज्याच्या जाऊन याला काय करायचं, बरोबर ॲडजस्ट करून पुढच्या बीटला वाढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्या फोटोवर आता ॲड केलेल्या दाबून राहायचं आहे आणि जे काय बॅकग्राऊंड आपल्याला हे फोटो घेऊन यायचं आहे अशा प्रकारे. आणि जे काही जी लेंथ आहे ते ब्लेंडिंग त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग त्याच्यात जायचं आहे आणि याची जे काही लेंथ आहे ते आपण कमी करून घ्यायची आहे थोडी. अशा प्रकारे जे काही ते आपल्याला इथून पुढे पण असेच स्टेप आपल्याला फॉलो करत जायचं आहे. फोटो ॲड करायचा आहे, लोकांचा एरिया करायचा आहे, पुढच्या बीटला जायचं आहे आणि जे जे काही ब्लेंडिंगच्या ह्याच्यात क्लिक करून त्याची लेंथ थोडीशी कमी करून ते पण फोटो आपल्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काही आहे मी फटाफट करून घेतो आणि त्यानंतर पुढची स्टेप तुम्हाला काय करायची ते पण सांगतो. अशा प्रकारे जे काही फोटो ॲड करून बॅकग्राऊंडला फोटो घेऊन यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता जे काय आपला एवढी स्टेप झालेली आहे. तर हे फोटो आपल्याला क्लिक करून फुल एरिया करायचा राहिलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे एवढं काम झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एवढे जे स्टार्टिंग आहे परत क्लिक करायचं, एकदा मीडियामध्ये जायचं आहे. आणि इथून जे काय मी एक बॉर्डर देईल तुम्हाला ते बॉर्डर ॲड करायचे आहे. तर याच्यात बॉर्डर टाकायची राहिली मटेरियलमध्ये, पण जेव्हा मी हे फोल्डर तुम्हाला देईल तेव्हा मी बॉर्डर याच्यात टाकून देईल, काही विषय नाही. तर बॉर्डर माझी याच्यात आहे बहुतेक, त्याच्यात आहे बॉर्डर, काही विषय नाही. तर मी बॉर्डर ॲड करून घेतो. तर भावानी याच्यातली आपली बॉर्डर डिलीट झाली वाटतं, पण जाऊ द्या, काही विषय नाही बॉर्डरचा. आपण काय करायचं आहे, तीन पॉईंट एकच्या बीटला यायचं आहे, परीक्षा मीडियामध्ये जायचं आहे. मटेरियलमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ देईल, तिथून व्हिडिओ ॲड करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे व्हिडिओ ॲड केल्यानंतर डबल त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग जायचं आहे, लाईटिंग त्याच्या स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि तीन पॉईंट आठशे करायचं आहे. त्याला जे का पार्ट आहे डिलीट मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर इथून आता वरती शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून नक्कीच मग भेटतो एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे का बाकी व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि पूर्ण एडिटिंग करायला नक्की शिका.